जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सिद्धलक्षण समास पाहत आहे. काल निरूपणामध्ये आपण एक महत्त्वाचा मुद्दा पाहिला की केवळ लक्षणांचा अभ्यास उपयोगाचा नाही, स्वरूपस्थिती प्राप्त होण्यासाठी गुरुपदिष्ट साधना महत्त्वाची आहे. आपण आणखी थोडं सूक्ष्मपणे या विषयाकडे पाहूया. श्री महाराज पण परमार्थाबद्दल विवेचन करताना आचरणाला अनन्यसाधारण महत्त्व देतात. उदाहरणार्थ परनिंदा, परस्त्री, परधन वगैरे वगैरे. पण महाराज हे केवळ आचरण न सांगता भगवन नामाचा मुख्यत्वे उपदेश करतात. म्हणजे आचरण शुद्धता महत्त्वाची आहेच, पण त्या जोडीला भगवंताचं स्मरण आणखी महत्त्वाचं आहे. दोन्ही गोष्टी एकमेकांच्या हातात हात घालून गेल्या पाहिजेत. नाहीतर आचरण शुद्ध आहे पण भगवन नामस्मरण नाही, भगवंताप्रती श्रद्धा, भाव, विश्वास नाही, पारमार्थिक साधना नाही, असेही पुष्कळ जीव जगामध्ये आहेत, पण ते मोक्षाच्या मार्गावरील म्हणता येत नाहीत. गुरुपदिष्ट साधना ही अनन्यसाधारण महत्त्वाची आहे. केवळ साधनाच महत्त्वाची आहे असं नसून ती साधना आचरणाचा हात धरत पुढे जाते. त्यामुळं केवळ आचरणही महत्त्वाचं नसून त्या जोडीला साधनाही पाहिजे, हा मुद्दा समर्थांना सांगायचा आहे. ज्ञानीपुरुषाच्या लक्षणामध्ये पहिलं लक्षणच अमानित्व असं आहे. अमानित्व याचा अर्थ कुठल्याच पद्धतीचा खरं म्हणजे अभिमान नसणे, संपूर्णपणे निरहंकारी वृत्ती असणे. आता हे ज्ञानीपुरुषाचं लक्षण आहे. जोपर्यंत ज्ञान येणार नाही तोपर्यंत हे लक्षण प्रगट होणार नाही असं स्पष्ट शब्दात समर्थांनी सांगितलं. पण हे सांगणं अत्यंत थेट आहे. याचा अर्थ असा नव्हे की ज्ञानाचा अभ्यास करताना निरहंकार वृत्तीचा अभ्यास करूच नये. साधकानं पदोपदी सावध राहून आपल्या वृत्ती कशा वाहत आहेत इकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपण अहंकाराला स्पर्श करतोय का की आपण चिंतनामध्ये आहोत इकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. क्षणोक्षणी चालणारा हा आपल्याच आतील अभ्यास आहे. त्यामुळं अमानित्वम, अदंबित्वम, अहिंसा, क्षांती, आर्जव हे जे काही गुण आहेत त्यांचा अभ्यास करत करत गुरुपदिष्ट साधनाही जोडीनं करायची आहे.
असं एकत्रितपणे करणं म्हणजे परमार्थाचा अभ्यास करणं आहे. समर्थ आपल्याला सांगत होते की अभ्यासाचा मुकुटमणी वृत्ती राहावी निर्गुणी. शेवटी आपल्याला आपल्याच आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं आहे आणि हे आत्मस्वरूप निर्गुण आहे. त्यामुळं वृत्ती निर्गुणाकडे लावणं ही वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. आपल्याला मूलबाळ असेल तर आपली वृत्ती आपल्या मुलांमध्ये चिकटते, आपल्या पतीमध्ये, आपल्या पत्नीमध्ये, घरामध्ये, गाडीमध्ये आपली वृत्ती सहज चिकटते, आपल्या पैशात आपली वृत्ती चिकटते. कारण या सर्व गोष्टी वैषयिक आहेत, स्थूल आहेत, आपल्या इंद्रियांना अनुभवाला येणाऱ्या आहेत. आत्मस्वरूप मात्र निर्गुण आहे, ते इंद्रियांच्या पलीकडील आहे. मग अशा निर्गुण आत्मस्वरूपामध्ये वृत्ती लीन कशी होणार हा मुख्य प्रश्न उपस्थित होतो. गुणातीत असलेल्या आत्मस्थितीमध्ये वृत्तीचा लय करायचा तरी कसा? तर हा वृत्ती लय करण्याचा मार्ग श्रद्धा, विश्वास, भाव आणि भक्ती यातून जातो. सद्गुरूंनी सांगितलं की तू आत्मा आहेस, देह नाहीस, तर किमान आपला विश्वास त्या शब्दांवरती पाहिजे. सद्गुरू हे पटवून देण्यासाठी दृष्टांत देतील की कशा पद्धतीनं आपण म्हणजे देह नाही, आपण म्हणजे आत्मा आहोत. पण दृष्टांत ते कशासाठी देतील? मुख्य महावाक्य पटावं म्हणूनच देतील. ज्ञानेश्वर महाराज एके ठिकाणी म्हणतात, आत्माची कळला नाही जप तप साधन तीर्थे खोटी गे, ज्ञानदेव म्हणे न सुटती संसाराच्या गोष्टी गे. तोपर्यंत साधनेला अर्थ नाही जोपर्यंत आत्मस्वरूपाबद्दलचं ज्ञान सद्गुरूंकडून प्राप्त झालेलं नाही. नाम घ्यायचं आहे पण कशासाठी घ्यायचं आहे? ध्यान करायचं आहे पण कशासाठी? पूजा करायची आहे पण कशासाठी? हे सद्गुरू सांगतात. ज्या रामाची, ज्या पांडुरंगाची तू पूजा करत आहेस तो तूच आहेस, हे मुख्य तत्वज्ञान सद्गुरू आपल्याला सांगतात. या तत्वज्ञानाच्या आधारानं वृत्ती निर्गुणामध्ये स्थिर करावी लागते. म्हणूनच समर्थ म्हणाले की अभ्यासाचा मुकुटमणी वृत्ती राहावी निर्गुणी, पण हे साध्य होईल कशानं? संत संगे निरूपणी स्थिती बाणे. सद्गुरूंच्या सहवासाशिवाय हे कदापि शक्य नाही. पण म्हणून केवळ सद्गुरूंचा सहवास केला तर तेवढंही पुरेसं नाही. अभ्यास करणं गरजेचं आहे. याचाच अर्थ ती सद्गुरुपदिष्ट साधना अंतरंगामध्ये मुरवणं गरजेचं आहे.
आणि दुसऱ्या बाजूनं समर्थ असंही म्हणतात की एरवी अभ्यास करिता हाता न चढती सर्वथा, स्वरूपी राहावे तत्वता स्वरूप होऊनी. नुसताच लक्षणांचा अभ्यास करून आपल्याला स्वरूप स्थिती येणार नाही, त्यासाठी साधना लागेल आणि साधना करताना लक्षणांचा अभ्यासही लागेल. आपण राजाचं उदाहरण पाहिलं की राजा राज्यपदावर बसल्यानंतर राजा म्हणून वर्तन करू लागतो, पण राजाचे गुण नसतील तर राजा राज्यपदावरही बसू शकत नाही. पण म्हणून केवळ गुण आहेत म्हणून जो राज्यपदावर नाही तो राजाचं कार्यही करू शकत नाही. असा दोन्ही बाजूंचा विचार इथे आहे. आचरणाला महत्त्व, गुणांच्या अभ्यासाला महत्त्व, पण स्वरूपस्थितीला त्याहून महत्त्व. किंबहुना स्वरूपस्थिती हे ध्येय आहे प्रवासाचं. प्रवासाची खटपट म्हणजे गुणांचा अभ्यास आहे, पण आपल्याला मुक्कामी कुठं जायचं आहे हेच माहीत नसेल तर त्या प्रवासाला काहीही अर्थ नाही. पुष्कळ कष्ट करत आहे, पुष्कळ त्रास सहन करून प्रवास करत आहे, पण कुठे चालला आहे माहीत नाही, तर त्या कष्टांना जसा अर्थ नाही तसंच केवळ लक्षणांच्या अभ्यासानं स्वरूपस्थिती प्राप्त होणार नाही. समर्थ म्हणतायत या सर्व गोष्टी संत संघामध्ये प्राप्त होतात. मुख्य गुरुवाक्याचा उपदेश, ती साधना कशी करायची याचं मार्गदर्शन, आणि जो वाटेनं चालू लागतो त्याला वाटेत अडचणीही येतात. मग अडचणींचं निराकरण नको का व्हायला? सद्गुरूंनी सांगितलं ध्यानाला बैस, पण ध्यानाला बसल्यानंतर मन शांत कुठं होते? मग ती तक्रार शिष्य सद्गुरूंकडे घेऊन जातो. मग शिष्य सांगतात की मनाची तऱ्हा कशी आहे, त्याला बांधण्यासाठी, त्याला आवरण्यासाठी काय उपाय कर. मग शिष्य पुन्हा प्रयत्न करतो. काही काळ जमतं, काही काळ जमत नाही. सद्गुरू सांगतात पूर्वी काहीच जमत नव्हतं, आता थोडं जमायला लागलं, याचा अर्थ प्रयत्न वाढवले की पूर्णपणे जमेल. मन शांत होऊ शकतं हेच मुळात आपल्या कल्पनेमध्ये येत नाही. आपण मनाचं अस्थैर्य इतकं गृहीत धरलेलं आहे की निर्विचार स्थिती असू शकते ही कल्पनाच आपल्याला शिवत नाही. सद्गुरू त्या वाटेनं गेलेले असतात. निर्गुण असलेलं आत्मस्वरूप आपल्याच अंतरात असल्यामुळं फक्त आड आलेले पडदे दूर करायचे असतात.
ज्यावेळी विचारशून्यता येते त्यावेळी साधकाला एका शांतीचा अनुभव येतो. आत्तापर्यंत केवळ विचारांचाच अनुभव असतो. शांतपणे विचार करतो असं आपण म्हणतो पहा. खरं म्हणजे शांत होणं म्हणजे निर्विचार होणं. पण एखाद्या विषयावरती जर चिंतन करायचं असेल तर आपण म्हणतो जरा शांत बसतो आणि विचार करून तुम्हाला सांगतो. एकूण काय, विचाराशिवाय असलेल्या मनाचा आपल्याला अनुभवच असत नाही. हा अनुभव त्या साधकाला जेव्हा येतो तेव्हा त्याला त्याच्याच आत असलेल्या शांतीचा शोध लागतो. मग बाहेर सुरू असलेली धडपड हळूहळू शांत व्हायला लागते. प्रत्येक जीव समाधानाच्या, शांतीच्या, आनंदाच्या, तृप्तीच्या मागे आहे. फक्त त्याचा शोध बाहेर सुरू आहे. हे सर्व आपल्याच आत आहे हे हळूहळू शिष्याला कळायला लागतं. मग एकदा हे कळलं की गुरुपदिष्ट साधनेमध्ये तो आणखी रमायला लागतो. कालांतरानं या मनाचा संपूर्ण लय होऊन वृत्ती निर्गुणामध्ये स्थिर होते. त्यामुळे इथल्या प्रत्येक टप्प्यावरती सद्गुरूच लागतात. सद्गुरू कृपेशिवाय हे घडणं केवळ अशक्य आहे. समर्थांचं म्हणणं तेच आहे की जोपर्यंत संत संगती नाही तोपर्यंत मुळात हे अंगी आपल्या बाणणारच नाही. म्हणून ते बावीसाव्या ओवीमध्ये म्हणतात, ऐसी लक्षणे बरवी स्वरूपाकारे अभ्यासावी, स्वरूप सोडिता गोसावी भांबावती. सद्गुरूंच्या ठिकाणी जाऊन उपदेश तर घ्यायचा आहेच, अभ्यासही घ्यायचा आहे, पण अभ्यासाला कसं टिकवायचं ही सुद्धा साधना शिकणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतायत स्वरूपाकारे अभ्यास करावा. याचे अर्थ दोन प्रकारे सांगता येतील. एकतर आपण आत्माच आहोत या भावामध्ये जाऊन अभ्यास करावा, किंवा दुसरं म्हणजे अभ्यास करताना आपण आत्मा आहोत या स्मरणाचा अभ्यास करावा. कोणत्याही प्रकारे आपल्याला आपली देहबुद्धी टाकून आत्मबुद्धीमध्ये स्थिर व्हायचं आहे. पण समर्थ म्हणतात हा अभ्यास जर सोडला तर सिद्ध पुरुषसुद्धा भ्रष्ट होऊ शकतो. याचा अर्थ असा की अवस्था ढळू शकते. अत्यंत सावधानतेची गरज आहे आणि म्हणूनच गुणांचा अभ्यास सोडता कामा नये. जर गुणांचा अभ्यास सोडला आणि केवळ साधनेकडे लक्ष दिलं तर मात्र अंतःकरणात दुर्गुण राहूनही साधना मात्र सुरू असल्यामुळं साधनेचा अभिमान येऊ शकतो.
दैनंदिन जीवन जगत असताना आपल्यामधील काम, क्रोध, मोह, लोभ, मदमत्सर या षड्रिपूंकडं वेगळेपणानं पाहता आलं पाहिजे. त्यांना जिंकून त्यांच्यावरती स्वार होऊन जीवन जगता आलं पाहिजे. राग आला की रागानं प्रतिक्रिया देऊन मोकळा झाला, मोह निर्माण झाला की मोहाच्या मागे पळत गेला, लोभ सुटला की ताळतंत्र विसरून लोभाच्या मागे पळाला, कुणाचा मत्सर करतो आहे, कुणाचा द्वेष करतो आहे, असं वर्तन सुरू आहे. पण गुरुपदिष्ट साधनेला मात्र नियमानं बसतो. या परमार्थाचा काहीही उपयोग नाही. ध्यानावस्थेमध्ये गेल्यानंतर शांतीचा अनुभव येतो, ही गोष्ट शास्त्रशुद्ध आहे. तो येणारच आहे. प्रत्येक जीवाचा तो अधिकार आहे, कारण प्रत्येक जीवाचं मूळ स्वरूप हे आत्माच आहे. पण त्या अवस्थेतून बाहेर आल्यानंतर जर आपण आपला आचार सांभाळला नाही, साधनेमध्ये शांती प्राप्त केली पण साधनेची बैठक संपल्यानंतर आचरणाला पूर्ण सोडून दिले, पुन्हा क्रोध, काम यांच्या आहारी जाऊन जीवन जगले, तर ती संपूर्ण साधना व्यर्थ आहे. काही लोक असे असतात जे ध्यानामध्ये अगदी शांतीचा अनुभव घेतात, पण ध्यान झाल्यानंतर बायकोवरती आरडाओरडा, मुलाबाळांवरती आरडाओरडा, घरात मारहाण, वस्तूंची फेकाफेक असं करतात. हा परमार्थ समर्थांना अपेक्षित नाही, कोणत्याच संतांना अपेक्षित नाही. नामस्मरण अगदी मनापासून आहे. श्री महाराजांवर अपार श्रद्धा आहे. श्री महाराजांचा फोटो जरी पाहिला तरी डोळ्यातून अश्रू येतात. पण अश्रू पुसून झाले की मनामध्ये ज्या व्यक्तीबद्दल द्वेष आहे, ज्या व्यक्तीबद्दल मत्सर आहे, कामभावना आहे, ते सर्व दोष उफाळून वरती येतात. या परमार्थाचा उपयोग शून्य आहे. आपल्यातील दुर्गुण घालवण्याचा अभ्यास हा साधनेबरोबर चालला पाहिजे. तो अभ्यास जर सुटला तर सिद्धावस्था ही भ्रष्ट होऊ शकते, हे समर्थांना स्पष्टपणे सांगायचं आहे. जसं ते अलीकडं बोलून गेले की अभ्यासाचा उपयोग नाही, स्वरूपस्थिती महत्त्वाची आहे, त्याच उपदेशाची दुसरी बाजू इथे समर्थांनी स्पष्ट सांगितली. स्वरूप सोडिता गोसावी भांबावती. स्वरूप सोडणं म्हणजे तरी काय? स्वरूप सोडणं म्हणजे साधना सोडणं नव्हे, पण आपल्या आचरणांना, उत्तम गुणांना सोडणं. या उत्तम गुणांचा अभ्यास आणि गुरुपदिष्ट साधना या दोन्ही गोष्टी बरोबर घेऊन जर साधक पुढे जात असेल तर मात्र त्याच्या अवस्थेला चळण नाही.
समर्थांनी हे इतक्या खोलवर जाऊन सांगितलेलं आहे, कारण आपल्या वृत्ती, आपलं मन हे अत्यंत चंचल आहे. कधी आपला पाय घसरेल हे सांगता येत नाही. म्हणून मोठमोठ्या जाणकारांनी परमार्थ साधनेचा मार्ग ही निसरडी वाट आहे असं सांगितलेलं आहे. उपनिषद तर म्हणतं की एखाद्या धारधार पात्यावरून चालण्यासारखा परमार्थाचा प्रवास आहे. म्हणजे किती सावधानता लागत असेल विचार करा. आपण इतके सावध असत नाही. महाराज बघून घेतील, भगवंत बघून घेईल, मी माझं नामस्मरण केलेलं आहे, अशा पद्धतीनं बेफिकीरपणे आपण राहतो. ही बेफिकिरी परमार्थात उपयोगाची नाही. काही जण तर केवळ भाव आहे, श्रद्धा आहे एवढ्या भांडवलावरती वाटेल तसं आचरण करून जगतात. दैनंदिन साधनाही करत नाहीत. आणि दैनंदिन साधना होत असेल तर माझी दैनंदिन साधना कशी नियमित होते याचा अभिमान बाळगतात. हे सर्व बाजूला टाकून प्रत्येक क्षणाला अभिमानरहित होऊन आपल्या आत्मस्वरूपामध्ये स्थिर राहण्याचा अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी चिंतन, नामस्मरण यांचा हात धरला पाहिजे. वेळ मिळाल्या मिळाल्या शांतपणे ध्यानाला बसलं पाहिजे. हे सर्व साधना प्रकार आपल्याला सद्गुरूंकडून प्राप्त झाले पाहिजेत आणि या साधनेबरोबरच सद्गुरू मुखातून रोज नियमानं श्रवण पाहिजे. त्या श्रवणातून मनन चिंतन वाढत गेलं पाहिजे आणि साधनेची कृतीही वाढत गेली पाहिजे आणि बरोबरीनं आचरणाची शुद्धता सांभाळली गेली पाहिजे. जसं आपण एखादा पदार्थ बनवतो, कांदे पोहे बनवले तर त्याच्यामध्ये तेल आहे, मोहरी आहे, हळद आहे, जिरे आहेत, कांदे पण आहेत आणि पोहे पण आहेत. प्रसंगी मग शेंगदाणेही असतील, कोथिंबीरही असेल. पण आपण तेलाला, शेंगदाण्याला, हळदीला, मोहरीला किंवा पोह्याला कांदे पोहे म्हणत नाही. सर्व गोष्टी एकत्रितपणे जुळून जर आल्या तर होणाऱ्या पदार्थाला आपण कांदे पोहे म्हणतो. तसं साधकाचं जीवन सर्व बाजूंनी एकत्रितपणे जुळून आलं पाहिजे. त्याचे विचार, त्याचे आचार, तो करत असलेलं वाचन, तो बघत असलेल्या गोष्टी, तो ऐकत असलेल्या गोष्टी, तो रमत असलेल्या गोष्टी या सर्व परमार्थाला पूरक पाहिजेत. सकाळी ध्यानाची बैठक करायची आणि वेळ मिळाला की चित्रपटाला निघून जायचं, फिरायला कुठेतरी निघून जायचं. सकाळी नामस्मरणाची उत्तम बैठक आहे, पण खाण्यापिण्याकडे लक्ष नाही. कुठेही जाऊन काहीही खातोय, पितोय, काहीही पाहतोय, कसल्याही संगतीमध्ये राहतोय, हे पारमार्थिकाचं जीवन नाही.
साधनाही पाहिजे, आचरणाची शिस्तही पाहिजे आणि अंगामध्ये उत्तम गुणांच्या अभ्यासाची वृत्ती पण पाहिजे. हे एकत्रितपणे जर असेल तर साधकाचं जीवन घडेल. हे ऐकल्यानंतर एखाद्याला दडपण येईल की बापरे, एवढं सगळं आपल्याला कसं जमायचं. पण असं दडपण घेण्याची मुळीच गरज नाही. आत डोकावून प्रामाणिकपणे आपली आवड तपासावी. आपण म्हणतो आपण श्री महाराजांचे आहोत, तर खरोखर आपण त्यांचे आहोत का, हे आपल्याच आत आपण डोकावून पाहून तपासावं. त्यांचे आहोत तर त्यांना आवडतं ते आपण करतो का? त्यांनी जे सांगितलेलं आहे ते आपण करतो का? श्रद्धा ही बोलण्याची गोष्ट नाही, भक्ती ही पण बोलण्याची गोष्ट नाही. ती आपल्या कृतीतून परावर्तित होते. स्पष्टपणे दिसून येते की आपली आवड कुठे आहे आणि आपली नावड कुठे आहे. त्यामुळं सर्व बाजूंनी एकत्रित येऊन साधक जीवन घडेल या दडपणामध्ये येण्याऐवजी आपण जर आत्ता हे निरूपण ऐकतोय तर निश्चित समजावं की आपल्याला परमार्थाची आवड आहे. आपण श्री महाराजांचे, आपल्या सद्गुरूंचे होण्यासाठी प्रयत्न करत आहे. फक्त एवढंच करावं की ते प्रयत्न प्रामाणिकपणे करावेत. सद्गुरू दयामूर्ती आहेत. आपल्या प्रयत्नांना पाहून आपल्यावरती ते कृपेचा वर्षाव करतीलच, किंबहुना त्यांच्या कृपेचा वर्षाव आहेच. आपले प्रयत्न जितके जास्त तितके आपली साधनेत प्रगती होत जाईल. मग स्वरूपाकारे अभ्यास करणे किंवा वृत्ती निर्गुणी स्थिर करणे इत्यादी गोष्टी आपल्यालाही जमू लागतील आणि आपल्याच पाशी असलेल्या आत्मशांतीचा आपल्याला अनुभव येईल. असा ज्यांना अनुभव घेतलेला आहे तो साधू असतो. पण असा अनुभव असूनही जर आचरण सुटलं, उत्तम गुणांचा अभ्यास सुटला, जर साधनेमध्ये अंतर आलं तर ती सिद्धावस्थासुद्धा भ्रष्ट होते, हे समर्थांनी सांगून आपल्याला एक प्रकारे सावध केलं. पुढे ते आणखी लक्षणांकडे वळत आहेत, पण तो भाग मात्र आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.